Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या डिझाईनचे mangalsutra घातले जातात आणि जास्त करून वाटी मंगळसूत्राला जास्त महत्त्व दिले जाते. पण आता इतर दागिन्यांप्रमाणेच मंगळसूत्रामध्येही पारंपरिक आणि फॅन्सी पॅटर्नमध्ये अनेक व्हरायटीज आणि डिझाईन्स बघायला मिळतात. हल्ली तर आर्टिफिशियल मंगळसूत्रांची प्रचंड क्रेज महिलांमध्ये दिसून येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या तीन पदरी मंगळसूत्राचे काही नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे तीन पदरी mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. शॉर्ट, लॉंग, पारंपरिक, फॅन्सी अशा सर्वच प्रकारात अनेक आकर्षक डिझाईन्स यामध्ये पाहायला मिळतात. हे mangalsutra घातल्यानंतर इतर दागिने घालण्याची देखील गरज भासत नाही. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर तुम्ही असे तीन पदरी mangalsutra घालू शकता. पारंपरिक लुकचे असे बोरमाळ व मोहनमाळ पॅटर्नचे तीन पदरी मंगळसूत्रही खूपच सुंदर दिसतात. तसेच तीन पदरी सर असलेले असे चेन पॅटर्नचे मंगळसूत्रही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये नेहमीच्या पॅटर्नपेक्षा वेगळी डिझाईन हवी असेल तर तुम्ही असे तीन पदरी mangalsutra नक्कीच ट्राय करू शकता. मोती वर्कमध्येही असे तीन पदरी mangalsutra पाहायला मिळते. चेन पॅटर्नमध्येही असे तीन पदरी mangalsutra खूपच आकर्षक वाटते. या चेन पॅटर्नच्या मंगळसूत्राच्या पेंडंटमध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. सोन्यामध्येही तुम्ही असे तीन पदरी नाजूक mangalsutra डेली यूजसाठी बनवून घेऊ शकता. खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी दिसते. अनेक वेगवेगळे पॅटर्न आणि डिझाईन्स यामध्ये उपलब्ध आहेत. अनेकींना नेहमीच मंगळसूत्रामध्ये हटके आणि नवीन पॅटर्न ट्राय करायला आवडतात, तर तुम्ही असे mangalsutra नक्कीच खरेदी करू शकता. असे तीन पदरी mangalsutra साडीसोबत ड्रेसवरही तुम्ही घालू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण 45 वर्षाच्या वरील स्त्रियांनी कोणत्या व कशा प्रकारचे ड्रेस घालावेत याबद्दलचा व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.